ते का कुठे गेला गाडचा गडी हा? चारा टाकून गेला काय अरे उगा पाडले इकडे जाणार आहे हा बडाला टाकलंय मोकार हा अरे गडी गेला कुठे गाडचं हा? सख्या अ सख्या
आलो आलो
काय रे
गावा गा- बाहेर गेलो होतो थोडासा काम होतं थोडं
बाहेर काय आला मग जरा चारा पाणी एवढं बुवा.
हे मग आता त्या म्हणलं आपल्याला टाइम लागतो काय जास्त टाइम लागेल त्याच्याकरता जास्त टाकून गेलो होतो
हा अरे पण फार गवरीच्या खाली चाललं चारे ते सवारू दे सवारू दे दे सवारू दे हा.
हा ना नाही, सवरून देतो सवरून देतो हे थांब. ते जाऊ दे. ते ना सगळं पाहतोय सगळं सावरून सोवरून नाही नाही कुठेच नाही आता ते खाली आहे ना पाणी भरायचं राहिले तिकडे गावाला
आता कुठे जाऊ नको येणच बस हा हा. हा. अ, मग किती टाइम जायचे
ते जाईल तीन तास हा
तीन तास मग चारा पाणी करेल ना आता मग तेवढी मोटर चालू करून तेवढा गहू भरून घे हा?
करेल आता काय ताण नाही बर बर हा चाल हा लगेच आता कपडे काढितो आणि जातो इकडे काय येऊ नका नाही आले तरी चालेल हा.
मग जाऊ का मग मी हा बर बर नाही आता मी नाही येणार आली तर मालकीन आली तर येईल घर केलं बघ हा?
बर बर आता आता कपडे काढितो आणि जातो मी हा.
हा. हा
सेकंड मोटर चालू केलीच नाही का काय अहो पाणी येईना अजून मी वाट पुरला कधी मोटर चालू करतो कधी टाकी भरायची हा सगळ्याला म्हणले ना
काय काय करते बापळे तो का गाडीला सांगितलं काय आता तो गाडी आता कुठे बाहेर गेलता जनावर चारा पाणी करून तुम्हाला म्हणा आता तुम्ही जा म्हणा मला घरी आणि त्याला ते गहू भरायचं आहे
हा अहो टाकीत पाण्याचा पत्ता नाही धुणं धुवायचं मला हे पण नळीला पाणी नाही अजून कधी यायचं
झालं आता कवा येतं ते? त्या गा- गाड्याचं आहे ना काम आहे ना मला अजिबात पटत नाही पण तू म्हणते बरं आहे राहू द्या हाताखाली
अहो वयस्कर आहे कुठं जाईन
कुठे जाईल म्हणजे मग तो कामाचा तरी लायकीच आहे का तो
करत काही बसत काही पण मग बरं आहे आपल्या हाताला सांगितलं काम ऐकत दळून आणत
काय दळण आता मग दळणापुरता ठेवायचा का
अहो, सगळं काम करतो तो. सरपंच सुद्धा चुली जाऊन येऊन देतो माहिती का हा माहिती आहे म्हणजे तुम्ही देता कधी चुली जा सरपंच
तुला हा तोच सोय होती ना हा मग तुला फार सर पण आहे तर चुलीत येतं मा काय अटकले चुली जवळ आणून द्यायचं हा?
तुम्हाला लागत पुढे पाना इंडाला
बरं वन वन करत राहते नुसते कुतडे नुसते वाण आणि वाण दातच बाहेर जावले कोण त्याला फोन करू सांग अगे त्याला फोन करू सांग ना गाडीला आता मला पाठवते घेऊन लांब एरीवर अरे कर
बा मी काहीच बोलेल नाही बरं का जा मोटर चालू करा वा ही टाकी भरून द्या मला ते बा त्या टाक्या रिकाम्या ही रिकामी घे इकडं. फोन करून सांगा
त्याच्या आईच्या झाकण जुल्या जावा त्याची ते जा बसलाय तिकडे एरीवर त्याला लाईट नसेल
काय नाव ठेवलं असं झाकण जुल्या
मग झाकण जुल्याच येतो आता काय
हॅलो अरे सका दादा तेवढं मोटर चालू कर ना ते पाणी नाही टाकीमध्ये नाही त्या टाकी रिकाम्या घरात प्यायला पाणी.
नाही हा करतो का बरं बरं कर मग करू राहिला पहा बरं तुम्ही ना असं प्रेमाने नाही काम सांगत नुसतं झाकण जुल्या झाकण जुल्या त्याचं नाव आहे त्याला
अरे त्याला त्याला मला पाहिलं का मी जरा गेलो का तिला जरा जवळ राहतच नाही मी कधी का पाहिलं का आवाज दिला का मग मग गपचूप येतो काऊ मालक काऊ मालक
मग मग गडी तशीच राहत्या कोणाची गडी पहा तशीच राहते आपलाच काय बस चला घरी चालते का
बाप ते राहते घडी हा. आ, चला तर मला जेवायची भूक लागली चल ते पेंदाडे
मला बी टिपण ते धुवायचे पाण्याचे शिंदडी असेल येतच कुठतरी कोण हा घरातच होती मी गेलतो.
पसरेल असेल ना हा.
आता दिलं मालकाला काढून आता मोटर चालू करतो आता आणि त्याच्यात माल तिकडे मोटर काय घरी टिपडे भरायचे पाणी त्या टाक्या भरायच्या आहे ते पाहतो वाल फिरून द्यावा लागेल चालेल आयला आपण काय आहे, येडच आहे ती पोरगी चांगली आपल्याला हे करती हा आपण आहे ना ना निष्कारण या कामाच्या नाही लागतो आता काय जायचं नाही तिलाच बोलली तुम्ही हॅलो कुठे आहे बोबडे घरी आहे का ये ना इकडे गावाच्या वावरात इथं बसेल मी ये काम आहे तुझ्याशी
हॅलो घरी आहे ना हा काय बरं मी दादाला सांगून येते हा.
ये ना दादाला नको सांगू
बरं बरं
की काय मग इकडे बसू आपण इकडे निवांत आहे जरा हा लवकर ये चालेल ठीक आहे
बर हा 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 असं तो जाऊन पाहते आता खा गव्हाच्या वावरात
चला आता की नाही बबडीला फोन केला येईल आता इथंच बसून घेतो मी चला परत नाही तर फोन करून पाहतो तिला आय. ती सती वाटत आली आली ये ए तुला आहे ना बैस आता ये ना तुला बोलवलं कशाला तुझ्यासाठीच मी कामाला राहील खरा
काय काम खाऊन
तुझ्यावर माझं प्रेम आहे
तुमचं वय आहे का
वय नाही प्रेम आहे म्हणून राहिलो मला कामाची गरज नाही
तुझ्या दोन दात नाही तुम्ही प्रेम करायला निघले.
दाताची काय घेऊन बसली दातायला आपल्याकडं असा भरपूर पैसा आहे लय पैसा आहे तुला आहे ना आरामशीर चार चाकीत गाडीत फिरवील मी नाही ते एकदम दणकेबाज
माझं वय पहा ना काय पण किती आ, तुम्ही किती दिवस टेक्सा लग्न करायला
तवर टिकल तवर आहे ना मी तू काय काळजी करते मी भक्कम आहे ना तोपर्यंत
तुमच्याकडे एवढा पैसा असून तुम्ही कामा का बरं राहिले
तुझ्यासाठी राहिलो तुझ्यासाठी राहिलो नाही ना
तुमचं लग्न नाही झालं म्हणजे तुम्ही अजून तशीच आहात
तशीच आहे.
बाई.
पण आता म्हणलं हिच्या संगतला म्हणजे मला अंदाज आला सुरुवातीपासून म्हणलं बरोबर आहे येईल असं
हा दादाला माहित झालं ना मग
काय करणार दादा पळून जाऊ आपण अन लग्न झाले हो काय करील तू दादा काय करणार नाही त्याचं आहे ना घोड्यावर जाऊ पळून आपण.
हा तुम्हाला गोड हा.
टाकले ते का
अरे असे दहा घोडे आकेले मी हे काय किरकोळ घोडे आहे? याच्यापेक्षा मोठमोठे शिरपूर घोडे आकेले एकदम दोघं तू एकदा घोड्यावर बैस मग हा घोडीवर बैस मग पाहिजे घोडा का चालवतो
हा का? बर लग्न करसाल ना? तुमची प्रॉपर्टी सगळी माझ्या नावावर करून द्या
हा तू काय काळजी करू नको सगळी प्रॉपर्टी नावावर करून देतो.
आता वारसदार मीच आहे ना तुमचा
हो या बाय सांगतो तुला एकदम तुझ्याच नावावर करून देतो आता आता काय करू तुझ्या बापाला हे- काय करते काय नाही पाय मी घोड मी आहे ना पंधरा दिवसापासून तुझ्याशी बोलत बोलत असं बाजूला घेऊन अशी माझी इच्छा होती पण अशी नेमकी एकांतात तू सापडतच नव्हती
बर चला मग हम्म. मी बी तुमच्याकडे पाहत होती अहो हा मग तुम्ही मांग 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 ना तर बरं झालं तुम्हीच बोलले मला वाटतं तुम्ही टाइमपास म्हणूनच पाहता काय पण
असं का आयला मग तर भारी झालं. हां नाही नाही टाइमपास नाही मला ग- खरंच लग्न करायचं तुझ्याशी
तुम्ही लग्नाची मागणी घातली
हा लग्नच करून टाकू ताण नाही ना असू दे ना जरी मी तुला असं दिसलो वय दहा वीस वर्ष जगल जरी मी मेलो तर दुसरा नवरा करणार तू हा
पण मी किती जवान आहे हम्म. खरंच तुमच्या घरचे काही बोलणार नाहीत ना तुमचे भाऊ तुमचे भाऊ आणि ते.
कोण आहे घरी मी आहे ना मालक मी आहे ना मालक तू काय काळजी करती
बर बर सोडा ना घोडा घोड्यावर झोपळून
नाही नाही आता घरी काय करू राहिला तुझा बाप तुझे पाहुणे
काय नाही ते बोलत होते अहो मम्मी दादा अन- हा नाही बाहेरच आहे हम्म.
असं घरात बसेल का ती असं का बरं मग घोडा सोडी तुम्ही सांगत होतो न्या- न्याला म्हणा चारायला तरी काय तिकडं कोणी आलं तरी हां असं चाल मग जाऊ लगेच जाऊ तू काय काळजी करू नको आणि घोडाच्या मागं तो येऊ शकत नाही घोडा असा आहे.
हम्म. हा हा चालेल हा हा हा. हा घोडा लय पळतो
मग घोडा रेल्वेपेक्षा जादा पळतो म्हणे घोड्याला एकदा काय आहे?
हा मी पाहिलं ना आत- आता घोडा आमच्याच घरी म्हणून मला माहितच असेल ना.
मग चालतंय घोड्या घोड्यावर लगेच तुला बसवितो आणि लगेच जाऊ कर्नाटक मग आज रात्री ना बारा वाजता निघू कपडे काय ला सगळे नवे ड्रेस घेतो तुला कपडे राहू दे कपडे तू जर घेतले तर त्यांना संशय येईल.
कपडे घेऊ का हा हा बॅग बिग घेऊन खूप चालले
हा बॅगच नको घेऊ फक्त तू एकटी सुट्टी आहे रात्री बाराला बर का नाही नाही अरे काय आला ते मग ग- गहू झाला म्हणा भरायचं मी सांगतो ना गेले होते म्हणा फिरायला गावाच्या वावरात हा
मी मी पुढे जाते तर मागून या कारण की मग दादा पाहिजे बरं, चला मग
बकुळे?
हा पाहिले का तुम्ही आपले पायल गाड्या संग कस काय हो
काय गं? ये. ये. कुठे गेलती
हा तिला बोला बरं इकडं
ए, इकडे ये गं. इकडे कुठे गेलती तू
वावरात चक्कर मारायला
वावरात
गाड्यासोबत.
नाही मी मागून घेते अहो, ते मोटर चालू करत होते ना
महाकाल तो सांगायला
मोटरचा मोटर चालू आहे ना ना
हाय का
हा मग मी थांबले त्यांच्याजवळ
मोटर चालू आहे ना तिला म्हणलं आता मी जातो घरी आणि त्यांना सांगतो आणि जातो घरी
हा.
मग ते काका म्हणते तू चालले मग मला बी येऊ दे आपण दोघं संगत जाऊ मग.
हा मला येऊ दे म्हणलं.
कुठं
मोटर चालूच आहे ना घरी.
घरी
हा घरी आहे.
आले का
हा
हा सांगायला आलो होतो मी.
असं असं
असं
तुम्ही काय हा हा करू राहिले
काय
तुम्हाला काय वाटलं
हम्म
काय बोलताय ना का तुम्हाला अहो, ती पो-
आता काय अगं ते मळ्यात गेलते घरच्याला मग आता आपल्या गाडीत तिला बाकी काय ओळखीत नाही का आपल्या गाडीला
हा
हा, मळ्यात काय पायासारखं सांग मला.
आजच सुट्टी आहे ना रोज तर शाळेत जाते
काय मळ्यात पायासारखं
गेले सर बा भाजीपाला करेल आपण
हा
त्या-
भाजीपाला का ग?
काय
त्या ते गाड्याचं वय आहे का तिच्या सगळं आणि त्याचं एकूण आणायचं हा?
आताची घडी कशी आहे माहिती का तुम्हाला म्हातारा असो का म्हातारा असो
अरे त्याच्या मुखात जात नाही
तुम्हाला माहिती का शिरप्याची पोरगी गाड्यासोबत पळून गेली होती
दादा मला भरोसा आहे ना तुमचा
ए पुरी तू येणार याच्या येणं जाऊ नको इकडे तिकडे जरा तुला किती वखत सांगेल मी ये गडी ना बाहेरचे लोक राहते यायला माल कशी द्यायची काही किंमत नाही हा पुरी पाहिलं का भाव चढा ते गडी हा ऐ तो तो काम कर
तुम्हाला म्हणले होते घोडा घेऊ नका इथे लग्न करा.
अहो, मी आलो तिला घेऊन आता मी जातो.
मला फोन नाही करता आला का का मालक तुमची पोरगी मळ्यात आली म्हणून हा?
हा. नाही नाही आता मला सांगून आली असेल घरी
तो काम नाही सांगायचं दातच पाणी जावले
आहे का दात
तर तिथं मोटरी पाई खटपट चालू होती फ्यूल टाकायचं हे मोटर काय चालू आहे ना लवकर या हा लवकर या हा चाललो चाललो
अरे ये. आम्ही आलो पकड वायर घेऊन हा. मळ्यात गेल ते सांगत या की हा?
तुम्हाला कळत काही ती पोरगी खुशाल त्या गाड्या संग येऊन राहिली आणि तुम्ही नुसती हे काय झालं काय झालं काय झालं
काय मग तो लक्ष नाही का तुला ठेवतात घरामध्ये का पेंदडा आपलं पेंदडा कुठे गेलंय काय हा?
मी काय काय पाहू मी तिला मारीन बरं का एखाद दिवशी मग हा मग तुम्ही म्हणते का बरोबरची झाली आणि तिला मारी ती
मग मार मग तुला का हात नाही का तुला मारायला ते आज या मळ्यात गेली उद्या डोंगरावर जाईल गाड्याला घेऊन हा
तुमचं ध्यान नाही तुम्हाला म्हणलं ते घोडा घेऊन तीच लग्न करा आधी तुम्ही चला तिला बोला पहिले तिला बोला माहिती देखत
काय समज तुला हा? ए, इतकी पेंदडा
हॅलो हा अरे मी वाट पाहू राहिलो इथं टांग्याजवळ लवकर ये ना हा?
हॅलो अहो, थांबा ना ते दादा मला आताच बोलले किती कधी
मी टांगा बिंगा काढून ठेवले तिकडं बा बा बाजूला आता तू आली का लगेच ये बा असं डोंगराना रस्ता आहे, इकडून जायचे काय रस्ता सापडायचा नाही त्यांना इकडे
हा त्यांना झोपू दे एकदा
हा लवकर येत
मला आताच लय बोलले अहो
मी जाऊ दे आता ते ना निघून ये गुपचूप झोपू दे त्यांना झोपले का लगेच ये मी तिकडे टांग्याजवळच ये हा हा चालेल चला त्यांनी आता फोन केला
हा. हा. हा बरं तुम्ही ठेवा मी आले
तिला एवढं झापलं तरी बबडीला एवढं झापलं तुम्ही चला मी तुम्हाला एक गंमत दाखवते तिला एवढं झापलं आपण दोघं ना तरी पाहिले का ती पुढे गेली तुम्ही इकडे इकडे इकडे.
काय हा? कुठं कुठं आहे?
आता इथं लपून बसा नाही तुम्ही पहा तिचा ना काहीतरी अंदाजच वेगळा दिसू राहिला मला हाय का त्या पाहि त्या पाहिलं का पाहिले का त्या पायाला कुठं चालली हिला काय करा बाई हिला काय येड लागलं काय ना, आवाज काय देता आवाज नाही त्याला रेड आणि पकडू आपण चला बघ इकडे.
हा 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 ची आहे, काय रे ए रे आवाज देऊन पाहते का
हो जाऊ. जसं पाय उठला
हे बघ टांगा सध्या करेल आता मी फक्त घोडा आणतो लगेच चालतंय इकडे पुढे पुढे ये, चाल.
ए बया, उभे राहा रे.
हा.
काय थांबा हे काय अहो, काय ते?
अरे मा.
मला दम लागला बकडे
हा ती चालली ना
अरे मला दम उखाडला मग अगं तिला आवाज दे ये बाबू.
नाही बाई आपल्या कोणी वाट बाबा ऐकलं ते का?
आता काय खरं नाही
मला तर दम लागला बापरे हो ती गेली बाई आता पोलीस स्टेशन पर्याय नाही आपल्याला
केलं पुरीने वाढवास केलं आता अ बाबू
जाऊ दे तुम्ही काही ताण ना घेऊ मरू द्या आपल्याला ना पोलीस स्टेशन हा आपला घोडा पण तिकडेच आहे
हा. तू आहे आता का गोड्या बसून राहिले काय रे भाऊ अरे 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 या पोरं गेली अरे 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 ए सख्या
बाय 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 म्हणजे घोडा गेला बसले ना घोड्यावर तुम्ही व्हा ना हा इथून आवाज जातो साक्याला
आईला आता काय केलं बा या गाड्यानं बा?
पोरगी कुशाल घोड्यावर कुदली बाई काय सांगा तिला
आईला या पुरीने पारला सोडली गाड्या माग गेली अरे आता काय करायचं कसं जगाला तोंड दाखवायचं आता म्या?
हो पण घोडा केवढ्याचा होता तो गेला ना चला पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन हा चला.
हे? अरे त्या मारुतीच्या गोड्याचं पण पोर गेली चाल चाल कंप्लेंट देऊन टाकू लगेच.